चोपड्यात कोरोनाचे दोन रुग्ण आढळले, डॉक्टरांचे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. देशामध्ये कोरोनाची रुग्णसंख्या वाढते, त्याप्रमाणे महाराष्ट्रात देखील दररोज कोरोनाच्या रुग्णात वाढ होताना दिसते. राज्यामध्ये जे एन वन या नवीन व्हायरसची लागण होत असलेल्या रुग्णसंख्या झपाट्याने वाढते. चोपडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये सर्दी, खोकला, तापाचे रुग्ण येत आहेत. कोरोनाची लक्षण असलेल्या रुग्णांची तपासणी केली असता दोन रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आलेत. चोपडा तालुक्यात गेल्या अनेक महिन्यानंतर कोरोनाचे रुग्ण आढळले. सध्या वातावरण बदलामुळे नागरिकांना सर्दी, खोकला, तापाची लक्षणे आढळत आहेत. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. चोपडा येथे आढळलेल्या कोरोना रुग्णांची तपासणीसाठी सॅम्पल जळगाव येथे पाठवण्यात आलंय. त्यांची तब्येत ठीक आहे. नॉर्मल सर्दी, खोकला, ताप यासारखी लक्षण असल्यानं त्यांच्यासाठी स्वतंत्र कक्ष उपजिल्हा रुग्णालयात उभारण्यात आलाय. नागरिकांनी वारंवार हात धुणे, गर्दीच्या ठिकाणी मास्क लावणे अशी काही काळजी घेतली तर आपल्या तालुक्यात कोरोनाच्या रुग्णवाढीवर निर्बंध घालता येईल व रुग्णसंख्या वाढणार नाही, असं देखील डॉक्टर सागर पाटील यांनी सांगितलंय.
भारतामध्ये केरळमध्ये जास्त रुग्ण आढळल्यामुळे आणि आपल्याला जे काही गाईडलाईन्स आल्या आहेत त्या दृष्टिकोनाने जे जे पेशंट आपले श्वासाविषयी ज्यांना ज्यांना आजार आहेत किंवा सर्दी खोकला आहे अशा सगळ्यांचे आम्ही आता सध्या तरी रॅपिड टेस्टने स्क्रीनिंग चालू केलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनाने जेही ताप किंवा सर्दी खोकल्याचे पेशंट येतात त्या सगळ्या पेशंटला रॅपिड टेस्टची स्क्रीनिंग करण्यात येते आणि त्यामध्ये जे रुग्णांना पॉझिटिव्ह वगैरे दिसतील त्या रुग्णांना आम्ही स वेगळा एक स्वतंत्र वॉर्ड तयार केलेला आहे आणि त्यांना आयसोलेशन वॉर्डमध्ये ठेवण्याची व्यवस्था केलेली आहे. मागील एक दोन दिवसामध्ये चोपड्या शहरातील दोन रुग्ण हे कोरोना पॉझिटिव्ह रॅपिड टेस्टमध्ये आढळून आलेले आहेत. त्यांना त्यांच्या आम्ही पुढील जे व्हायरोलॉजी रिपोर्ट करण्यासाठी R T P C R आणि पुढचे व्हायरोलॉजी रिपोर्ट करण्यासाठी ज त्यांचे नमुने आम्ही जळगावला पाठवलेले आहेत आणि त्यांची सध्याची कंडिशन ही स्टेबल आहे. दोन्ही रुग्णांना सौम्य लक्षणं आहेत, जसे सर्दी खोकला वगैरे साधे आजार आहेत असे सौम्य लक्षणं आहेत. त्यांचा saturation S P O two normal आहे, सगळे बी पी टेम्परेचर वगैरे नॉर्मल आहे सध्या आणि साध्या उपचारावरती ट्रीटमेंट त्यांची आयसोलेशन वॉर्डमध्ये चालू आहे.
दादा, सध्या वातावरण बदललं आहे आणि लोकांमध्ये सर्दी खोकला आहे, तर असे जे नागरिक आहेत यांना काय आपण आवाहन करणार?
सध्या हे वातावरण थोडं थंडीचं वातावरण यावर्षी जास्त असल्यामुळे सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आपल्या काही राज्यांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव पण बघ लक्षणे वाढल्यामुळे आपल्याला आपण सुरुवातीच्या काळात जशी कोरोनाची जी साथ आली होती त्यावेळेस आपण काळजी घ्यायचो की जास्त गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळणे, वारंवार आपल्या सॅनिटायझरने हात धुणे, शक्य असेल तिथं मास्क वापरणे, अशा जर उपाययोजना केल्या तर मला वाटतं हा कोरोनाचा प्रादुर्भाव आपल्याकडे वाढणार नाही.
दादा, इथे जे दोन रुग्ण यांची कुठं बाहेरगावी जाण्याचं काही असं काही हिस्ट्री वगैरे आहे का?
तशी काही त्यांची अशी हिस्ट्री नाही आहे, बाहेरगावी जाण्याची अशी काही हिस्ट्री नाही आहे त्यांची. ते चोपड्यातलेच रहिवासी आहेत आणि इथंच असल्यामुळे त्यांना काही लक्षणं आढळून आली आणि रॅपिड टेस्टमध्ये ते थोडे पॉझिटिव्ह आलेले.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon. Loknayak news.